तारक मंत्र म्हणजे मनाला शांती देणारा आणि संकट तारणारा. तर आपण आज तारक मंत्राचं तीर्थ तसेच तारक मंत्राचे पठण कशा प्रकारे करायचे हे पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तारक मंत्राचं पाणी किंवा तीर्थ कोणासाठी आणि ते कोणी ग्रहण करावे? तापट, चिडचिड करणारा व्यक्ती, आजारी व्यक्ती, व्यसनी माणूस यांना आपण हे देऊ शकतो. पण हे पाणी अभिमंत्रित करायचं असतं. आता हे तीर्थ कसं बनवायचं तर प्रथम महाराजांसमोर बसा. एक स्टीलचा किंवा तांब्याचा किंवा काचेचा ग्लासामध्ये पूर्ण ग्लास भरून किंवा वाटी भरून घ्या. पण हे अजिबात वाया जाऊ द्यायचं नाही, त्याप्रमाणे तुम्ही पाणी घ्या. त्यावरती उजवा हात ठेवायचा आहे आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. पण तो गडबडीमध्ये वगैरे म्हणायचा नाही. शांतपणे, शांत मनाने, एकचित्तेने आणि एका सुरातच तुम्हाला हा तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. नंतर 11 वेळा म्हणून झाल्यानंतर त्यावरून हात काढा आणि पाण्याकडे पहा आणि तुम्ही ज्यासाठी हे तीर्थ केलं आहे ते झालं आहे, पूर्ण झाली आहे आपली इच्छा असं म्हणा. म्हणजे जर तुम्ही तुमच्या मुलासाठी म्हटला आहात की माझा मुलगा माझा ऐकत नाही, यासाठी जर तुम्ही हे केलं आहे तर तुम्ही या पाण्याकडे पाहायचं आहे, या तीर्थाकडे पाहायचं आहे आणि माझा मुलगा किंवा माझा नवरा माझा ऐकतोय किंवा नवऱ्याच्या व्यसनासाठी केलेलं आहे, नवरा ऐकत नाही म्हणून, तर तुम्हाला काय म्हणायचं आहे तर आता तुम्ही पाण्याकडे बघून तुम्ही म्हणणार आहात माझा नवरा दारू पित नाही असं म्हणायचं आहे किंवा माझा मुलगा माझं सगळं ऐकतोय, म्हणजे जी तुमची इच्छा तुम्ही मागितली आहे ती पूर्ण झालेली आहे असं समजायचं आहे आणि ते म्हणायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही त्या मंत्राला अभिमंत्रित करायचं आहे. पण ज्या व्यक्तीसाठी केलं आहे त्यांना ते पूर्ण तीर्थ द्यायचं आहे. चिमूटभर त्यामध्ये तुम्हाला अगरबत्तीचा अंगारा किंवा रक्षा टाकायची आहे. तेच तारक मंत्र म्हणताना तो मनातल्या मनात म्हणायचा नाही, तो अशा प्रकारे बोला की तो तुम्हाला तरी ऐकू येतो किंवा शेजारच्या एखाद्या व्यक्तीला तरी ऐकू येतो. ह्या सुरात तुम्हाला म्हणायचा आहे, तो मनातल्या मनात म्हणायचा नाही आहे. परंतु ह्या सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तसेच घरात कटकट किंवा नकारात्मक ऊर्जा असेल तर तुम्ही हे पाणी अभिमंत्रित केलेले तीर्थ किंवा पाणी घरामध्येही शिंपडू शकता, नक्की प्रभाव दिसेल. तसेच ही सेवा तुम्ही जोपर्यंत करा जोपर्यंत तुम्हाला त्याचा प्रभाव दिसत नाही किंवा अनुभव येत नाही तोपर्यंत. जर मासिक धर्म आला तर तेव्हा बंद ठेवा आणि 5व्या दिवसापासून ही सेवा कंटिन्यू करा. तारक मंत्र हे खूप प्रभावी आहे, तुमची अडचण नक्की दूर होईल, तीर्थ खूप प्रभावी होईल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.